चला, नमस्कार विद्यार्थी मित्र, सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार विद्यार्थी मित्र, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्ता पाचवी नवोदयमधील बुद्धिमत्ता यामधील आपण काल स्वाध्याय म्हणण्यापेक्षा आपण पार्ट 1 याचा काय केलेला आहे, पार्ट 1 पार्ट 2 म्हणजे अशा दोन भागामध्ये याचं विभाजन केलेलं आहे. तर वेगळे पद ओळखा हा धडा या ठिकाणी आपण दोन पार्टमध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, तर याचा जर पहिला पार्ट तुम्ही जर पाहिला नसेल तर तो अगोदर तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हे समजून जाईल. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा पार्ट 1 मध्ये आपण 20 या ठिकाणी आकृत्याची स्पष्टीकरणे पाहिली होती. आता आपण काय करणार आहोत, 21 पासून 40 पर्यंत आकृत्या पार्ट 2 मध्ये घेणार आहोत. ठीक आहे, जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, तसंच याप्रमाणे आपलं गुगल प्ले स्टोअरवर या ठिकाणी navodaya mission म्हणून ॲप आहे, यावर आपल्याला लवकरच रेकॉर्डेड व्हिडिओचा एक नवोदयचा कोर्स आपण अपलोड करणार आहोत. ठीक आहे, चला आता वेळ न घालवता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे सुरुवात करूया. तर पहा, स्क्रीनवर या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिसतोय, 21 नंबरचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्याला या चार आकृत्यातली एक आकृती वेगळी काढायची आहे. ठीक आहे, तर पहा अगोदर एक 10 सेकंद तुम्हाला वेळ आहे, पहा जर तुम्हाला येत असेल तर. चला ठीक आहे, आता पहा याचा जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्या काय लक्षात येणार आहे, तर पहिल्या आकृतीचं जर आपण निरीक्षण केलं तर हा जो या ठिकाणी जो ओपन स्पेस आहे, म्हणजे या ठिकाणी ही जी आकृती जुटलेली नाही आहे, त्याचा जो समोरचा भाग जो वक्राकृती जो भाग आहे तो मधल्या दिशेला आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी हा कुठल्या दिशेला आहे, मधल्या दिशेला आहे. कुठला भाग, हा वक्राकृती. तर या बाजूला या ठिकाणी याचाही मधल्या बाजूला आहे. तर याचा जो भाग आहे तो असा मध्ये पाहिजे होता, पण हे वक्राकार भाग बाहेरच्या दिशेला आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर या ठिकाणी आपलं बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक 22. तर पहा या ठिकाणी 22 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय.
चला, तर 22 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की हेच आपण या चार आकृत्यापैकी एक आकृती वेगळी कोणती आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर चला तुम्हाला परत 10 सेकंद यासाठी, या प्रश्नासाठी पण ओळखा. सोपा प्रश्न आहे हा. चला ठीक आहे, पाहता जर आपण सर्व आकृत्याचं जर निरीक्षण केलं आपल्या काय लक्षात येते की डोळे, हात, कान आणि ओठ. तर हे जे डोळे, कान आणि ओठ हे सर्व चेहऱ्यावरील आपले भाग आहेत, म्हणजे डोळे, कान आणि हात हा या ठिकाणी बॉडी पार्ट या ठिकाणी येईल. म्हणजे याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 23. 23 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. 23 नंबरचा प्रश्न या ठिकाणी परत तुम्हाला वेळ 10 सेकंदाचा फक्त. तर पहा, या आकृत्याचं निरीक्षण करून एक आकृती आपल्याला वेगळी काढायची असते. चला तर याचं उत्तर सांगतोय मी, लक्ष द्या. तर पहा, आपण जर सर्वच आकृत्या जर समजा या स्थितीमध्ये जर आणून घेतल्या, म्हणजे अशा स्थितीमध्ये, तर आपण एका एका आकृतीचा विचार करायचा या ठिकाणी. तर पहिल्या आकृतीच्या स्थितीमध्ये आपल्याला या आकृत्या सर्व आणायच्या. तर पहा, म्हणजे हा जो भाग आहे तो वरती आहे. ही जर आकृती आपण घड्याळीच्या दिशेने जर फिरवली तर हा जो पार्ट आहे म्हणजेच ही जी आकृती आहे आपल्याला अशी दिसेल पहा, अशा पद्धतीने. ठीक आहे, आता ही तर ऑलरेडी या आकृतीसारखी, म्हणजेच पहा 1 2 सेम आले आता, आणि या आकृतीला जर आपण फिरवलं तर ही आकृती यासारखी येते, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 ही चुकीची आकृती आहे. ठीक आहे, सर्व आकृत्या समजा जर या 3 नंबरच्या आकृतीच्या जशी पोझिशन आहे या ठिकाणी तशा जर घेतल्या तर या ठिकाणी 1 नंबरची आकृती वेगळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक 24 पाहूया. हा स्क्रीनवर प्रश्न आहे, सर्वांना 10 सेकंद वेळ. ठीक आहे, चला चला तर आता आपण एका एका आकृतीचा विचार करूया. तर पहा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, हा प्रश्न सोडवताना आपल्याला या ठिकाणी दिलेलं काय आहे तर सर्वच आकृत्यामध्ये बाण दिलेला आहे. तर आपण बाणाच्या टोकाच्या विरुद्ध बाजूला म्हणजे या बाजूला जर विचार केला तर इथली जी रेष आहे ती या ठिकाणी मोठी आहे, याही या ठिकाणी मोठीच आहे. या ठिकाणी पहा, ही रेष या ठिकाणी छोटी आलेली आहे, या ठिकाणी सुद्धा ही रेष या ठिकाणी मोठीच आलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी आपलं ऑप्शन क्रमांक काय उत्तर असणार आहे सांगा पटपट कमेंटमध्ये. चला ठीक आहे, 3 नंबर समजते का? हा, चला पुढील प्रश्न आहे 25 नंबरचा. हा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, सांगा याचं उत्तर आता तुम्ही. चला, काल आपण अशाच पद्धतीचा एक प्रश्न घेतला होता, तुम्हाला जर आठवत असेल तर. तर पहा, या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर या ठिकाणी आपण जर नीट निरीक्षण केलं तर पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला TIC, तर या ठिकाणी पहा TIC म्हणजे TIC हे कॉमन या ठिकाणी आलेले आहेत या ठिकाणी. आता पहा या ठिकाणी TIC म्हणजे TIC हे जे अक्षर आहे ते मागे पुढे झालेले आहेत, पण या ठिकाणी TI आयच्या ऐवजी इथं काय आलेलं आहे, E आलेला आहे. काय आलेलं आहे, E. म्हणजे ऑप्शन क्रमांक आपलं उत्तर काय असणार आहे 3. ठीक आहे, 26 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर सर्वांना दिसतोय. ठीक आहे, तर आता पहा 26 नंबरच्या प्रश्नाचं कमेंटमध्ये उत्तर द्या, खूप सोपा प्रश्न आहे. तर या ठिकाणी पहा, जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार आहे. आणि या चॅनलवर आपल्याला लवकरच नवोदयचा या ठिकाणी नवोदयचा रेकॉर्डेड कोर्स आपण म्हणजे सर्व विषयाचा या ठिकाणी गणित, अंकगणित असणार आहेत, अंकगणिताचे व्हिडिओ, त्यानंतर बुद्धिमत्ताचे व्हिडिओ असतील आणि त्यानंतर भाषा म्हणजे उतारे, या सर्वांचा रेकॉर्डेड कोर्स लवकरच आपला प्ले स्टोअरला navodaya mission ॲप आहे, हे डाउनलोड करून घ्या. यामध्ये हा कोर्स कमीत कमी किमतीमध्ये सर्वांना देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. चला आता पुढील याचं जर उत्तर कमेंटमध्ये आलेलं आहे, भरपूर जणांनी उत्तर दिलेलं आहे की पहा 3 3 बऱ्याच जणांनी 3 नंबरचा ऑप्शन दिला आहे. तर नीट निरीक्षण केलं नाही तुम्ही तर याचं उत्तर कसं येते ते आपण पाहूया.
चला आता पहा, या ठिकाणी डोळे जे आहेत, ही भोवळी जी आहे आपली, समजा भोवळ्या ज्या असतात त्या उलट्या केलेल्या आहेत, म्हणजे डोळे वरच्या बाजूला गेलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक 3 हे ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलंय त्या सर्वांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, चला आता प्रश्न क्रमांक 27. तर 27 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर सर्वांना दिसतोय. ठीक आहे, तर पहा याचं उत्तर कमेंट करा, तुम्हाला वेळ या ठिकाणी परत 10 सेकंदाचा दिला जाईल. चला पटपट, चला शेअर करा व्हिडिओ आपल्या ओळखीच्या मित्रांना. चला वेळ झालेला आहे, आता या प्रश्नाचं उत्तर मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे, तर पहा या सर्व आकृत्यांचं जर निरीक्षण केलं आपण तर या ठिकाणी या साईडला पहा 3 गोल आहेत, वरच्या साईडला पण 3च आहेत. या साईडला गुणाकाराचे चिन्ह या ठिकाणी 4 दिलेले आहेत, याही साईडला 4 आहेत. इथं बेरेजेचं चिन्ह किती येतं, 4 आहेत, पण वरच्या साईडला किती आलेले आहेत, 3 आलेले आहेत. या ठिकाणी 2 आहेत, या ठिकाणी 2 आहेत, म्हणजे नक्कीच आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला आता प्रश्न क्रमांक 28 कडे वळूया. 28 नंबरचा प्रश्न सर्वांच्या स्क्रीनवर आहे आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये करायचं उत्तर, त्याच्यासाठी तुम्हाला 10 सेकंद वेळ दिलेला आहे. चला छान पद्धतीने उत्तर यायला लागली तर चला आता तुमचा वेळ 10 सेकंद झालेला आहे. आपण या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगतोय आता काय आलंय. पहा, ज्यांनी ज्यांनी या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी दिलेलं आहे त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. तर डी का आहे, त्याचं कारण असं आहे की पहा प्रत्येक आकृतीचं जर आपण निरीक्षण केलं तर प्रत्येक आकृती ही 2 रेषेने बनलेली आहे. तर पहा ही 2 आहे 2 आहे, पण प्रत्येक आकृती 2 रेषेने बनलेली असून ही या ठिकाणी एकमेकीला या ठिकाणी छेदलेली आकृती आहे ऑप्शन क्रमांक 4 मध्ये, बाकीच्या एकमेकीला छेदलेल्या नाहीत किंवा आपण स्पर्श केलेले नाहीत असं देखील म्हणू शकतो या ठिकाणी. ठीक आहे, चला छान, ज्यांनी ज्यांनी डी नंबरचं उत्तर दिलंय ते सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, नाईस टीचिंग, धन्यवाद. चला पुढचा प्रश्न स्क्रीनवर पहा. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 29 सर्वांना स्क्रीनवर दिसतोय. चला तुम्हाला परत या प्रश्नासाठी 10 सेकंद. ठीक आहे, चला पटपट उत्तर कमेंट करा.
ठीक आहे, करा पटकन कमेंट. चला वेळ संपत आलेला आहे. चला आता पहा वेळ संपला तुमचा. तर या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला शोधायचं असेल तर पहा या ठिकाणी सर्व आकृत्याचा आपल्याला काय करायचं, विचार करायचा की सर्वच आकृत्या समजा जर आपण हे जे बाणाचा जो टोक आहे टोक, तर हा जर टोक आपण या ठिकाणी वरच्या दिशेला आणला म्हणजे वरी, तर काय होईल, ही जी पहिली आकृती आहे या ठिकाणी अशी तयार होईल आणि ही जी छोटी रेष आहे ती वरती येईल, ही खाली जाईल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला अशी आकृती या ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे, तर या आकृतीला जर आपण बाणाचं टोक वरी या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न केला तर पहा ही छोटी जी रेष आहे ती पण या ठिकाणी वरच्या साईडला येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने ही आकृती या ठिकाणी दिसेल आपल्याला. ठीक आहे, तर 3चा तर ऑलरेडी या ठिकाणी ही वरी रेष ऑलरेडी आहेच. ही 4ची जर आकृती आपण केली तर ही जी खालच्या रेषा आहेत ती अशी आणि अशी होणार आहे. तर यामुळे याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 हे अगदी बरोबर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 4. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30. 30 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. तर पहा या ठिकाणी प्रश्न खूप सोपा आहे, उत्तर कमेंट करणं, सर्वांनी उत्तर कमेंट करा. चला तर पहा नवीन जे सर्व कोणी या ठिकाणी व्हिडिओ पाहत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर पहा आता तुम्हाला याचं उत्तर सांगतोय मी. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांनी याचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी दिले त्या सर्वांचं उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. तर त्याचं स्पष्टीकरण असे येईल की सर्व या ठिकाणी प्रकाशाचे स्रोत या ठिकाणी प्रकाश पडतो असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो या प्रश्नाला. तर याचा ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न सर्वांनी उत्तर कमेंटमध्ये करायचं आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 31. चला कमेंट करा पटपट. चला आता तुमचा वेळ या ठिकाणी संपत आहे.
चला आता तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगतोय काय आहे ते. तर पहा, ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक 1 दिला आहे, कोणी 2 दिला आहे, पाहूया आपण आता याचं उत्तर काय आहे ते. तर या ठिकाणी पहा, जर पहिल्या आकृतीचं निरीक्षण केलं तर ही डाव्या बाजूला आपल्या डाव्या हाताला जी आकृती ती जर या ठिकाणी आपण इकडच्या साईडला म्हणजे आरशातील प्रतिबिंब केलं तर हे बरोबर येते. याचं आरशातील जर प्रतिबिंब आपण केलं तर या ठिकाणी हे आरशातील प्रतिबिंब येत नाही, कारण याला जर आरशातील प्रतिबिंब केलं तर ही आकृती या ठिकाणी अशी दिसायला पाहिजे होती. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी दिसत नाही. याला पाहूया आपण, याचं आरशातील प्रतिबिंब या ठिकाणी बरोबर आहे. आता याला जर पाहिलं तर हे आरशातील प्रतिबिंब या ठिकाणी बरोबर येत नाहीये. ठीक आहे, तर आपल्याला या ठिकाणी आरशातील आता आरशातील प्रतिबिंब या ठिकाणी सॉरी आपण पाण्यातील प्रतिबिंब जर पाहिलं तर या ठिकाणी पहा दोन ऑप्शन या ठिकाणी हां बरोबर आहे. हे याचं जर आरशातील प्रतिबिंब केलं तर हे बरोबर येत आहे, हे सॉरी रॉंग झालं इथं. तर आता ही जर आरशातील प्रतिबिंब बघितलं तर ती आकृती अशी व्हायला पाहिजे होती, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर येणार आहे. तर पाण्यातील प्रतिबिंब आरशातील प्रतिबिंब हा धडा आपल्याला या ठिकाणी नीट समजला तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लक्षात येणार आहे. ठीक आहे, आता पहा, समजा तुम्हाला आरशातील प्रतिमा काढायची असेल तर या ठिकाणी आकृतीचा डावा भाग उजव्या बाजूला जातो, हे लक्षात घ्या, उजवा भाग डाव्या बाजूला जातो. 32 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय, कमेंट करा, उत्तर कमेंट करा. चला, तुमचा वेळ झालेला आहे 10 सेकंद, तर मी प्रश्नाचं तुम्हाला उत्तर सांगतो. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर असा प्रश्न आपण कालच्या भाग 1चा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये पाहिला होता. तर हा जो बाहेरचा भाग आहे तो एकदम मध्ये आहे. या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर बाहेरचा भाग चौकोन आहे पण मध्ये त्रिकोण दिलेला आहे. या ठिकाणी त्रिकोण आहे, मध्यभागी त्रिकोण आहे, या ठिकाणी गोल आहे, मध्ये त्रिकोण आहे आणि या त्रिकोणामध्ये रेषा आलेल्या आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक काय उत्तर येईल आपलं बी. ज्यांनी ज्यांनी बी केले त्यांचं सर्वांचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न आहे 33 नंबरचा. 33 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय आपल्याला. तर 33 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर परत तुम्हाला 10 सेकंद वेळ आहे उत्तर देण्यासाठी.
चला, झाला वेळ तुमचा संपलेला आहे. आता याचं उत्तर मी सांगतोय तुम्हाला, लक्ष द्या. तर या ठिकाणी काय लक्षात घ्यायचं की प्रत्येक आकृतीमध्ये या ठिकाणी 4-4 लेटर दिलेले आहेत आपल्याला, म्हणजे 4-4 अक्षरं दिलेले आहेत. तर हे जे के आहे या ठिकाणी हा के जर आरशातील प्रतिबिंब पाहिला आपण तर या के सारखा दिसतो, म्हणजे हा के या ठिकाणी क्रॉसमध्ये आलेला आहे. ठीक आहे, तर हा डीचा जर विचार केला तर डी पण या ठिकाणी आरशातील प्रतिबिंब बरोबर आहे. क्यूचा विचार केला तर क्यूचंही आरशातील प्रतिबिंब अगदी बरोबर आहे. पण व्हीचं आरशातील जे प्रतिबिंब आहे व्ही, तर आरशात जर आपण पाहिला तर व्ही असाच दिसतो. या ठिकाणी हे पाण्यातील प्रतिबिंब दिले, म्हणजे या ठिकाणी उत्तर कोणतं असणार आहे 33 आपलं, तर ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 34. 34 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. तर पहा, 34 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्व आकृत्यांचं या ठिकाणी निरीक्षण करा. तुम्हाला 10 सेकंद वेळ दिलेला आहे. चला लक्ष द्या, या प्रश्नाला आपल्याला सोडवताना काय लक्षात घेणार आपण की हा जो चौकोन आहे त्याच्या विरुद्ध बाजूला कोण आलेला आहे, त्रिकोण. या ठिकाणी हा चौकोन आहे त्याच्या एकदम विरुद्ध बाजूला कोण आलेला आहे, त्रिकोण. आणि डार्क गोल आणि असा जो गोल आहे जो डार्क नाही केलेला हे एकमेकाच्या विरुद्ध येतात. या ठिकाणी पण तसंच आहे, या ठिकाणी सेम आहे, या ठिकाणी सेम आहे. तर पहा या ठिकाणी हे गोल एकमेकाच्या बाजूला आले आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी हे याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 35 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर सर्वांना दिसतोय. पहा प्रश्न क्रमांक 35 याचं उत्तर शोधण्यासाठी परत तुम्हाला सर्वांना आहे वेळ 10 सेकंदाचा. उत्तर कमेंट करा.
चला तर लक्ष द्या, या ठिकाणी काय करायचं आपल्याला, यांचं जर निरीक्षण केलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की सर्व ज्या आकृत्या आहेत या आकृत्यामध्ये प्रत्येक आकृत्यामध्ये गुणाकाराचे चिन्ह आहेत. इथं 4 आहेत या आकृतीत, या आकृतीत 5 आहेत, या आकृतीत 4 आहेत, या आकृतीत 4 आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं. प्रश्न क्रमांक 36, 36 नंबरचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला परत वेळ आहे आपला 10 सेकंदाचाच. पहा या ठिकाणी तुम्हाला हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर आपल्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की हा प्रश्न तिकडचा जो डावा भाग आहे हा या ठिकाणी उजव्या बाजूला गेला आहे, याचाही डावा भाग उजव्या बाजूला म्हणजे, आणि याचे जर आपण दोन जर भाग केले तर समान भाग होतात आकृतीचे, किंवा मग ह्या आकृत्या दोन्ही सारख्या असून परस्परांना छेदलेल्या आहेत, ही आकृती छेदलेली नाही असं पण आपण याचं उत्तर काढू शकतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 37. 37 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय सर्वांना, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधा. 10 सेकंद वेळ परत तुम्हाला सर्वांना. चला आता या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर सर्व आकृत्यांचं जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्या काय गोष्ट लक्षात येते की प्रत्येक आकृती म्हणजे या ठिकाणी त्रिकोण आहे तर बाहेरील बाजूला सुद्धा या ठिकाणी ह्या रेषा ज्या बाहेर आहेत त्या कोणत्या साईडला कललेल्या आहेत या ठिकाणी घड्याळीच्या विरुद्ध दिशेला, म्हणजे घड्याळ या ठिकाणी अशी उलटी या ठिकाणी विरुद्ध दिशेने चालते आणि घड्याळीची दिशा ही असते अशी या साईडने. तर या आकृतीचा जर विचार केला तर या ठिकाणी उजव्या साईडला म्हणजे घड्याळीच्या दिशेने, त्याला घटीवत असं देखील म्हणतात, तर या ठिकाणी आणि या ठिकाणी घड्याळीच्या विरुद्ध दिशेनेच कललेल्या आहेत या बाहेरच्या रेषा, तर याही ठिकाणी आपण असं म्हणू शकतो. ठीक आहे, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर याचं असणार आहे बरोबर. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे 38 नंबरचा. तर पहा या ठिकाणी 38 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय सर्वांना, याच्यासाठी परत तुम्हाला 10 सेकंद वेळ दिलेला आहे.
चला, तुमचा वेळ संपलेला आहे. आता या प्रश्नाचं उत्तर पाहूया आपण. तर या प्रश्नाचं उत्तर पाहताना आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की सर्वच आकृत्या या ठिकाणी वर्तुळाच्या आहेत आणि सर्वच आकृत्याचा 1/2 भाग रंगवलेला आहे, म्हणजे अर्धा भाग. तर पहा, वरती या ठिकाणी उभ्या रेषा आहेत, इथे उभ्या रेषा आहेत, इथे उभ्या आहेत, इथे उभ्या आहेत, इथे उभ्या आहेत, या ठिकाणी उभ्या आणि या ठिकाणी आडव्या, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. 39 नंबरचा प्रश्न. तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांना येणं अपेक्षित आहे, कारण खूप प्रश्न सोपा आहे. चला कमेंट करा. ठीक आहे, झाला तुमचा वेळ. चला आता पहा, या ठिकाणी कॅरम आहे, हा आहे चेस आणि हे या ठिकाणी जे खेळ आहे पत्ते, तर हे जे सर्व खेळ आहेत ते बैठे खेळ आहेत आणि क्रिकेट हा मैदानी खेळ आहे. ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर ज्यांनी दिलंय त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. आता प्रश्न क्रमांक 40 नंबरचा पाहूया आपण. आणि या ठिकाणी 40 नंबरचा जो प्रश्न आहे हे समजून घेण्याच्या अगोदर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. आता आपण या ठिकाणी हा आकृत्याचा पार्ट 2 म्हणजे भाग दुसरा पाहत आहोत. तर या अगोदर वेगळे पद शोधा याचा भाग 1 तुम्हाला या ठिकाणी पाहायचा आहे आणि नंतर भाग 2 पहा आणि भाग 3 आपण लवकरच अपलोड करणार आहोत. ठीक आहे, तर पहा 40 नंबरचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी ज्यांनी दिले त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक आकृतीचे दोन दोन भाग केलेले आहेत, पण ते भाग जे केले तर ते भाग पण समान आहेत. कसे आहेत? समान आहेत. त्यामुळं या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, तर आता आपण पुढील भाग उद्या पाहणार आहोत. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि आपलं नवोदय मिशन नावाचं जे ॲप आहे ते प्ले स्टोअरला उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये आपण लवकरच नवोदयचा रेकॉर्डेड कोर्स या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. चला आता व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्या आपण याच वेळेला, तोपर्यंत धन्यवाद.